चिंचपाडा नजीक महामार्गावर वळकुट फाट्याजवळ तिहेरी वाहनांचा अपघात, पाच जण जखमी. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावानजीक महामार्गावर वडखुट फाट्याजवळ भीषण अपघात. दोन दुचाकी व कार यांच्यात तिहेरी अपघात झाला असून या अपघातात दोन मोटरसायकलवरील युवक व कारमधील प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीवरून चिंचपाडाकडून सुरतच्या दिशेने भरधाव वेगात जाणारी कार समोरून येणारे दोन मोटरसायकल यांना वाचविण्याच्या प्रयत्नात तिहेरी वाहनामध्ये भीषण अपघात झाला. समोरून येणाऱ्या दोन मोटरसायकल वाचविण्याच्या प्रयत्नात कार महामार्गावरील दुभाजकाला धडकल्याने कारने दोन ते तीन पलटी घेतल्याने कारमधील तीन प्रवासीही जखमी झाले असून कार रस्त्यावर पलटी झाली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की तिहेरी वाहनांच्या अपघातात मोटरसायकलवरील अपघातग्रस्त नवापूर तालुक्यातील भरडू येथील चार व बंधारपाडा येथील एक युवक गंभीर दुखापत झाले असून यातील एकाचा पाय मोडला आहे. या अपघातग्रस्तांना स्थानिक नागरिक व प्रवाशांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण करून अपघातातील जखमींना लागलीच विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आलंय. यावेळी अपघाताचा थरार विचित्र असल्याने या घटनास्थळी प्रवासी वर्गासह स्थानिक ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, Navapur Express News, Chinchpada.